Good I M C all of you. आज I am सीचे सर्वच प्रोडक्ट हे रिझल्ट बेस्ड प्रोडक्ट आहेत. आपण जर बघितलं तर मध्यंतरी खूप छान आपण I am सीमध्ये रिझल्ट घेतलेले आहेत, अ, ज्यामध्ये वेट लॉससाठी पण आपण खूप सुंदर रिझल्ट घेतलेले आहेत, ॲसिडिटी पित्तासाठी पण आपण रिझल्ट घेतलेले आहेत. तर सो या ठिकाणी मला तुम्हाला एक अ, खूप गुड न्यूज द्यायची आहे की I am C हे हेल्थ केअरसोबत काम करत असताना होम केअरमध्ये पण आपण खूप छान पद्धतीचे प्रोडक्ट आहेत आपल्यापाशी. अ, जसं की आपल्यापाशी जर बघितलं होम केअरमध्ये अँटीऑक्सिडंट टी आहे. हे आपल्या चहा पावडर आपल्याला रोगप्रतिकार क्षमता वाढवते, शिवाय आपल्याला पित्ताच्या आजारापासून वाढवतं. हे अँटी एजिंग असल्यामुळं आपल्याला चेहऱ्यावर सुरकुत्या वगैरे येत आहेत, म्हणजे बुढापे को रोकने का काम हे चहा पावडर करतं. आणि त्याचबरोबर आपल्यापाशी होम केअरमध्ये जर बघितलं, I am सीचा गरम मसाला आहे, I am I am सीमध्ये धनिया पावडर आहे, त्याचबरोबर चाट मसाला आहे, लाल मिरची मसाला आहे, किचन किंग मसाला आहे आणि हळदी टर्मरिक पावडर आहे. तर या पद्धतीनं बघितलं या ठिकाणी I M C tomato ketchup पण आहे आपल्यापाशी आणि I am सीचं एक जबरदस्त असं आहे डेंटल क्रीम. आणि अ, आणखीन एक गुड न्यूज आहे. गुड न्यूज म्हणजे असं की I am सीनं आपल्याला हेअरफॉल शॅम्पू पाऊचमध्ये पण उपलब्ध केलेलं आहे. पाच एम एलचा पाऊच आहे आपल्याकडे. तर अ, त्याचबरोबर हर्बल हिना आणि हेअर कलर. तर so thank you. I am सीचे प्रोडक्ट हे अतिशय दर्जेदार प्रोडक्ट आहेत, डब्ल्यू एच ओ प्रमाणे आहेत, भारत सरकार मान्यता प्रोडक्ट आहेत, आंतरराष्ट्रीय दर्जाचे आहेत. तर आपण हे घरगुती प्रोडक्ट वापरून अ, दुकान बदले किस्मत बदले, घरगुती प्रोडक्ट जर आपण सलग सहा महिने वापरले तीन हजार ते साडेतीन हजारचे, तर कंपनी सहा महिने वापरले तर सातव्या महिन्यामध्ये.